जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि कुरकुरीत रेसिपी सोबत आली आहे. तर असं काही बाजारात गेली होती आणि बाजारातून ना मस्त हे गलके भेटले ताजे ताजे. जास्त मोस्टली आमच्या फॅमिलीमध्ये तर खात नाही, पण ह्या गलक्याची भजी ना खूप जास्त छान होते. निव्वळ भजीसाठी म्हणून मी आणले. बऱ्याच ठिकाणी ह्याला ना गिलका किंवा घोसाळ्याची भाजी म्हणतात, इंग्लिशमध्ये काय ह्याला स्पॉन्ज गॉर्ड म्हटलं जातं. तर म्हटलं चला भज भाजी तर सगळेच करतात ह्याची, पण ह्याची भजी कशी बनवायची ह्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. मग बनवायची ना? तर मंडळी गलक्याची भजी करण्यासाठी सगळ्यात आधी तर आपल्याला ना एका बाउलमध्ये बेसन घ्यायचं आहे. मी ते बाउल ना अगदी छोटासा घेतलाय, जास्त पसरट घेतला ना की ते मिश्रण सगळ्या बाउलभर पसरतं आणि मग ते भजीला प्रॉपर कोटिंग होत नाही. त्यामुळे जितका बारीक बाउल ना तितकं घ्यायचं. आता माझ्याकडे दोन गलके आहेत, त्यामुळे मग हा बारका बाउल घेतला आणि तीन ते चार चमचे बेसन ॲड केले ह्याच्यामध्ये. सो आता ह्याच्यामध्ये मी इथे एका वाटीत ना ओवा घेतलाय. तो ओवा ना असा हातावर चुरून टाकायचा, ह्याच्यामध्ये खूप छान चव येते ओव्यामुळे. एक बारीक चिरलेली हिरवी मिरची ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी देखील चालेल. अगदी थोडीशी हळद. त्यानंतर आमचा घरगुती मसाला आहे तो मी इथे चमचाभर ॲड करतेय. तुम्ही मिरची कुटून टाकू शकता, मसाला स्किप करू शकता किंवा मसाला टाकू शकता, मिरची नाही टाकली ना तरी देखील चालेल. चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे मिश्रण आधी ना एकदा व्यवस्थित हातानेच मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आणि आता पाणी टाकून मळून घेऊया आपण ह्याला. तर अगदी थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे आपल्याला, जास्त पातळही नको, जास्त घट्टही नको. पातळ झालं तर काय होतं मग ते आपले जे गलके आहेत ना त्यांना प्रॉपर कोटिंग होत नाही आणि मग जास्त घट्ट झालं की मग ते बरोबर नाही लागत. सो इथे मी मीडियम कन्सिस्टन्सीचं मळून घेतेय. तुम्ही इथे मसाला टाकलाय, तुम्ही त्याच्याऐवजी मिरची पावडर टाकली ना तरी देखील चालेल, काहीच हरकत नाहीये. मी इथे हातानेच मळते कारण हाताने कसा अंदाज लागतो ना, ते चमच्याने वगैरे असं जमत नाही मला जास्त. हे बघा, थोडं मी आता घट्टच ठेवलंय कारण हे आपण दहा मिनिटं मिश्रण बाजूला ठेवणार आहोत ना, सो थोडंसं पाणी सुटलं जातं त्याला, त्यामुळे मी हे बघा ह्या कन्सिस्टन्सीचं ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता ह्याच्यामध्ये ना थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे आपल्याला, अगदी थोडासा. हा हे बघा मी किती टाकतीये, जास्त टाकायचा नाही, नाहीतर तेल जास्त शो सोक करते आपली भजी, त्यामुळे अगदी थोडासा टाकायचा आहे.
आणि आता हे मिश्रण बाजूला ठेवून देऊया पाच ते दहा मिनिटं फक्त. तोपर्यंत गलके चिरून घेऊया. तर गलके आधी ना स्वच्छ धुवून घ्यायचे आणि या गलक्यांचा ना पुढचा आणि मागचा जो भाग आहे ना तो काढून घ्यायचा असा चाकूच्या सहाय्याने. आणि मी इथे साल वगैरे काढणार नाहीये, मस्त कोवळे गलके आहेत हे बघा, बघू शकता तुम्ही. तर ह्यांच्या मी अशा गोल गोल चकत्या करून घेणार आहे आणि थोड्या लांबट सुद्धा करणार आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, गोल हवंय तुम्हाला किंवा असं लांबट हवंय त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर म्हणजे आपलं तेल देखील मस्त तापलेलं आहे. तर आता म्हणजे गलके मस्त चिरून घेतलेले ना ते डीप करूया सारणात आणि ह्याच्यामध्ये सोडायचेत आपल्याला. मी ते अर्धे गोल अर्धे लांबट असे चिरून घेतले, थोडंसं काहीतरी <laughs> वेगळं म्हणून. तर खरंच ही भजी ना खूप छान लागते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातात ही भजी आणि काही करायला जास्त वेळ पण लागत नाही. ह्याची भाजी देखील बऱ्याच ठिकाणी केली जाते, छान लागते म्हणतात, पण मी आधी कधी खाल्ली नाही आणि बनवली देखील नाहीये. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा, बनवेन मी तुमच्यासाठी. तर आता हे तळून घेऊया मस्त कुरकुरीत होईपर्यंत. हे बघा, बघू शकता आत्ताच भजी कसली टम्म फुगली आहे मस्त. आणि बारीक गॅसवर भजी कधीच तळायची नाही, हा जास्त तेल ॲब्झॉर्ब करते ती. कधी पण हाय फ्लेमवरच भजी आहे, मीडियम टू हाय फ्लेमवर. आणि सुगंध पण मस्त सुटला राव. हे बघा कसली गोलूमोलू झाली आहे भजी, अगदी माझ्यासारखी. <laughs> तर म्हणजे हे बघा मस्तपैकी आपली भजी तळली गेलेली आहे आणि तेल सुद्धा जास्त ॲब्झॉर्ब करत नाही ही भजी. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकदम कोरडी कोरडी दिसते आणि टम्म फुगली आहे. तर आपण एका प्लेटमध्ये हिला काढून घेऊया. आहा, कसा आवाज येतोय बघा मस्तपैकी. आता बाकीची आहे ना ती देखील अशीच तळून घेऊया आपण. मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी आपली गलक्याची भजी रेडी आहे. आणि बघू शकता कसली भन्नाट दिसते आणि तेल तर जरा सुद्धा ॲब्झॉर्ब केलेलं नाहीये ह्या भजीने. हे बघा कसली भारी दिसते. आणि उरलेलं ह्याचं ना मी असं मस्त कुरकुरीत काढून घेते, ते उरलेलं पीठ असतं ना. आणि भजी म्हटलं की मिरची तर तळलेली हवीच राव. हे बघा, बघू शकता तुम्ही. थांबा मी तुम्हाला एक दाखवते किती क्रिस्पी झाली आहे ती. हे बघा, हा मस्त. एक तोडून देखील बघूया, थांबा आपण. हे बघा मी अर्धी गोल अर्धी ना अशी लांबट केली आहे. हा मस्त वाफा निघतात गरम गरम आणि गरम गरम भजी सोबत ना चहा भेटला तर मग काय राव मस्तच. तर खरंच घरी ना नक्की बनवून बघा एकदा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.